नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. कारंजा लाड येथून जवळच असलेल्या सुकळी या गावी दिनांक एक जून दोन हजार पंचवीस ते दहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत the Buddhist Society of India व भारतीय बौद्ध महासभा आयोजित भव्य श्रामनेर प्रशिक्षण शिबिराचे आयोजन प्रज्ञा बुद्ध विहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, सुकळी, तालुका कारंजा येथे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी सुकळी या गावी एकूण सतरा उपासकांना बौद्ध धम्माची श्रामनेर दीक्षा परमपूज्य भदंत नागसेन थेरो बडनेरा यांच्याकडून देण्यात आली, तर मुख्य प्रशिक्षक सुरेश पवार गुरुजी बुलढाणा यांच्याकडून प्रशिक्षण देण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे आयोजक मिलिंद मेश्राम तर मिलिंद पाटील हे मदत करीत आहेत. सर्व बौद्ध उपासक उपासिका हे विचार श्रवण करण्यासाठी दिवसभर उपस्थित राहून शिबिराला सहकार्य करीत आहेत. यामध्ये सतरा उपासकांनी श्रामनेर दीक्षा दिली. विनोद कोल्हे, जय विजय सूर्यवंशी, गौतम सूर्यवंशी, नरेंद्र मेश्राम, राहुल खोब्रागडे, शुद्धधन तिरपुडे, नीलकंठ मेश्राम, कांचन खाडे, नरेंद्र सोनवणे, नितीन सोनवणे, वैभव वर, नितीन देवपारे, सुजित कांबळे, जय हरिचंद सोनवणे, अभिषेक गायकवाड, धीरज इंगोले, विधान मेश्राम इत्यादींनी धम्माची श्रामनेर दीक्षा घेतली, असे आमचे परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर चे प्रतिनिधी श्री गजानन वरगट यांनी कळवले. धन्यवाद.
नाही. वराचे पालक आणि वधूचे पालक, आलेल्या तमाम उपासक उपासिका, धम्मबांधव धम्मभगिनी या सर्वांचे या ठिकाणी जय भीम करतील, त्यांचं स्वागत करतील आणि आपलं रजा घेतील. करा सर्वांना जय भीम. यानंतर कृपया संघाने लक्षात ठेवायचं आहे, जर या ठिकाणी जर भंतेजी असतील.
असू द्या, असू द्या.